नमस्कार, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत करंबा आणि मार्डी रस्त्यावरील मार्डी हद्दीतील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे बांधकाम चालू आहे. हे बांधकाम अशा पद्धतीने करण्यात आले की ज्या ठिकाणी स्लाब टाकताना ज्या पद्धतीने कॉलम उभा करतात त्या कॉलमला बांधकामामध्ये भेगा पडतात. ते भेगा ह्या ठिकाणी आपण बघू शकता बांधकामामध्ये कशा पद्धतीने बांधकाम केलेलं आहे. अशा पद्धतीने तर बांधकाम केलं तर बांधकामामध्ये भेगा पडणार नाहीत किंवा भेगा दिसणार नाहीत. आपण कित्येक ठिकाणी बघतोय की कॉलम ज्या पद्धतीने उभा करून बांधकाम होते आणि नंतर कॉलमच्या ठिकाणी या भेगा दिसतात, त्या भेगा या ठिकाणी दिसणार नाहीत. अशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी चालू आहे. आज मार्डी गावातले शौकत बोंगे मिस्त्री जे आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी गेली चाळीस वर्ष ते बांधकाम करतायत, बांधकामाचा अनुभव आहे. कित्येक ठिकाणी दगडाच्या भीतीवर त्यांनी स्लाब टाकलेले, दगडाचे बांधकामही मजबूत पद्धतीने केले आहेत किंवा मातीच्या वापर करून ज्या ठिकाणी बांधकाम केले आहेत ते आज चाळीस वर्ष झाले सद्यस्थितीत आणखी मजबूत आहेत. ज्या ठिकाणी मातीचं बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी स्लाब टाकून कामं केलेली आहेत. आता हे त्यांनी या ठिकाणी नवीन बांधकाम कशा पद्धतीने केले आपण आज त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकताय सध्या कामाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय सांगाल तुम्ही, म्हणजे तुमचं कामाची जी सुरुवात आहे ती कशा पद्धतीने केली आजपर्यंत?
आता बघ, सुरुवात कशी होती माझी, पहिले मातीचं काम होतं, मातीचं काम, दगडे काम ही पद्धत होती चालू. पूर्वी काय सिमेंट जादा नव्हता. चाळीस वर्ष पूर्वी मी कामं केलेली होती. तर काही लोक मला सुरुवातीला असं तसं, पण माझी जिद्द चिकाटी सोडलेली नाही मी. आणि सगळं सक्सेसफुल काम केलं की चाळीस वर्षात आज मातीच्या भीती माझ्या आता सध्या मातीच्या भीती माझ्या उभ्या आहेत, त्याच्यावर सलाब आहेत माझ्या मार्डीतच माझ्या सलाब आहेत. रेवण वातारी आपले बुद्रुक विरोड्याला सलाब टाकून मी अजून चाळीस वर्ष झाला अजून पडझड नाही त्या कामाची. तर काम करत करत माझं वडगाव, काशीगाव, हागलूर ह्या भागात मी सगळी कामं, कोल्हापूर बंधाऱ्याची कामं केली, हिरीची कामं केली, दगडी पाणी टाक्या, गोबर गॅसची बी कामं केली. सहसा ती मिस्त्री ह्या भागात नाही, कोणाला येत नाही वरचा टोपण बांधायला. स्वच्छता अभियान अभियानमध्ये पहिला नंबर आणलो. एक तासात एक खड्डा पूर्ण केलो. सचिन जाधव साहेब आपल्या साक्षीला आहेत आज सध्या जिल्हा परिषदला. हे मला गायकवाडच्या हस्ते माझा सत्कार झालेला आहे पाक पाकणीला. मी कुठं असं म्हणजे हार खालील नाही कुठल्या कामात आतापर्यंत. आणि हे काम खरं
एकंदरीत तुमचा कामाचा अनुभव किती वर्षाचा आहे?
चाळीस वर्षाचा अनुभव.
म्हणजे पूर्वीपासून तुम्ही मातीच्या बांधकामापासून, दगडाच्या बांधकामापासून आज तागायत ह्या बांधकामापर्यंत तुम्ही पोहोचताय.
हां, ह्या ह्या ताब्यापर्यंत पोचलो मी.
मग आता हे बांधकाम जे कशा पद्धतीने केले काय सांगाल याबद्दल तुम्ही?
आता मी कसं हे काम करत असताना माझ्या डोक्यात एक विचार आला की आता पत्र्याचं काम किती दिवस करायचं, कमी बजेटमधून आपण सलापाचं काम बसू, घरकुल घरकुलाची कामं गोरगरिबा परवडायला, अशा हिशोबात मी ही काम हाती घेतलो न थोडं डोक्याचा भाग वापरलो. काय मला इंजिनियर भेटला नाही ना कोण मला ठेकेदार भेटला नाही.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं आठवी पास.
हं.
तर मी काम करत असताना चार बाय चारचा खड्डा घेतला पूर्ण, जाळी पीसेस केली, जाळी टाकून कॉलम उभा केलो, फुटिंग भरलो.
हं.
फुटिंग भरल्यानंतर फुटिंगच्या वर ही जी जी रान जी राहिलेलं आहे ती पूर्ण मी दगडानं सिमेंट वाळून भरून घेतली. ही पूर्ण पाया दगडानं सिमेंट वाळून भरून घेतलेला आहे. ही पूर्ण मी जोता बांधलो. जोता बांधल्यानंतर ही पॉईंट जी आहे ही शेडा, ही शेड्याला मी ॲडजस्ट असं करत बॉक्स तयार केलो चार फुटापर्यंत. चार फुटापर्यंत बॉक्स तयार केल्यानंतर मग कॉलम मी चार फुटाला भरलो. आणि ही पॉईंट जी आहे पूर्ण पूर्ण ही दीड बाय दीडला काँक्रीट मी भरून टाकलो. म्हणजे ह्या कॉलमला जॉईंट सगळा झाला. पुन्हा ही बांधकाम जे आहे ही सगळं बांधकाम गुताव आहे, ह्यात ह्यात ह्यात, तर ही अशी उभी रेस जाणार नाही. आणि ती बाकी जे कॉलम आहेत उभा केलेले ती निका हिट त्याला टच आहे, उभी रेस खालून ती वरेपर्यंत जाते. आणि तुटक बांधकाम आहे ती बाकीच्या कॉलमचा. ही कॉलमचं आहे ही पूर्ण गुताव आहे, कडपर्यंत गुताव आहे,
म्हणजे या बांधकामामध्ये चिरणी पडणार नाही असं तुमचं मत.
चिरणी जाणार नाही ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्या
आता या पद्धतीने जे तुम्ही कॉलम उभा केला बॉक्स, मग ते वरून तुम्ही ज्यावेळेस मटेरियल भरता त्यावेळेस फकाफकी नाही होणार का?
हां नाही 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 मी ह्याला दोन दिवस तीन दिवस पाणी मारलो चांगलं निब्बर, आणि माल पाण्यावर होतो ना पार सळीनं गजनीनं मी कुचत आलो माल, कडनी कडा कोपरा कडा कोपरा. ही सगळ्या बघा माल भरलेला आत नाही दिसते तुम्हाला माल भरलेला माल.
ज्या पद्धतीनं सरकारी कामातून घर बांधण्यासाठी जो निधी मिळतोय त्यातून तुम्ही लोकांना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने घर बांधून देऊ शकताय?
तर सरकारी पैसा एक लाख वीस हजार रुपये सरकारी पैसा सरकारकडून मिळते.
हं.
आणि बाकीचे सगळं गोरगरिबाला पैसे जवळचं घालावं लागते ते. आणि जवळचं जवळजवळ अडीच लाखापर्यंत पत्र्याचं घर होऊ शकतं, अडीच लाख कमीत कमी. तर आपण ते गोरगरिबाला आर सी सी साडेतीन लाखापर्यंत बसून देऊ गरिबाला, असं परवडणार घर. कॉलम साईट सहा कॉलम येते त्याला आणि सलाब त्याच्यावर.
म्हणजे गोरगरिबाला परवडेल असं घर होऊ शकतं तेवढ्यात.
हां हां ग हा गोर साडेतीन लाखामध्ये कायमचं घर झालं, आर सी सी झाला त्याच्यावर डबल मजली ती करू शकणार, डबल मजली बी त्याच्यावर आहे पॉईंट तिथला. मी काय केलेलं आहे, नवीन सिस्टममध्ये कॉलमचा बदल केलेला आहे सुरुवातीला. पुन्हा आता रिंग माळा जे आहे त्यात बी मी बदल केलेला आहे. आणि आता जे सलाब जे टाकणार आहे त्यात बी माझा बदल आहे. म्हणजे सगळ्या मी तिन्ही पॉईंटमध्ये बदल केलेला आहे.
आता स्लॅब टाकताना तुम्हाला काय बदल केला याच्यामध्ये काय सांगा?
बदल म्हणजे काय, माझे वरी मी पैपर टाक भीतीत माझे अँगल टाकून पैपर टाकून त्याच्यावर मी प्लेट घेणार आहे, लाईन दोरी मारणार आहे, पूर्ण पाईपाला लाईन दोरी, पूर्ण माझं एक मध्ये असं सपोर्ट येणार आहे. ही ही अँगलचा एक ही अँगल जेंट करून ह्याला माझं नट बोल्ट येणार.
हं.
ही चौकोनी पाईप, ही गोल पाईप, ह्याला मी
म्हणजे ज्या पद्धतीनं बांबूचं काम जास्त होतं ते बांबूचं काम यातून कमी होणार आहे.
हा ती कमी झाला, ती कमी झाला. आणि पूर्ण माझी त्या भीतीपासून ह्या भीतीपर्यंत लाईन दूर येणार. लाईन दुरीत माझी पाईप बसणार आहेत सगळी आणि त्याच्यावर माझी प्लेट येऊन सलाप पडणार आहे.
म्हणजे एकंदरीत नवीन जे बांधकाम करणारे लोक आहेत किंवा नवीन मिस्त्रींना याचा उपयोग होणार आहे.
हा हा हा.